नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. सडगावं कुस्ती मैदान चार दहा दोन हजार चोवीस वार शुक्रवार दुपारी बारा वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार मित्रांनो. तर सडगावं कुस्ती मैदानचा अपडेट देण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला कान्या कोपऱ्यात बघितलं जातं. आपल्या गा चॅनलला गावागावामध्ये इन्फो चॅनलचे फॅन आहेत, त्यांना आतुरतेची वाट बघावी लागते की कोणता मैदान केव्हा होणार आहे, त्याचा अपडेट आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती भेटत असतो. आणि प्रत्येक पैलवान काही ग्रुपमध्ये ॲड राहते मित्रांनो, त्यामुळे पैलवान लोकांना किंवा कुस्तीप्रेमींना, वस्ताद मंडळींना माहिती राहत नाही एखाद्या वेळी की मैदान आज होणार का नाही राहणार. त्याच्यामुळे आपल्या इन्फो चॅनलवरती रेग्युलर अपडेट भेटत असतं आणि आपल्या चॅनलवरती जे अपडेट असतं मित्रांनो ते बरोबरच असतं आणि आपण चुकीचं अपडेट देत नाही. त्यामुळे प्रत्येक कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर असते इन्फो यूट्यूब चॅनलवरती की अपडेट केव्हा राहणार, कोणत्या गावाच्या कुस्त्या केव्हा राहणार, त्याच्याबद्दल अपडेट आपण इन्फो यूट्यूब चॅनलवरती देत असतो मित्रांनो. तर सडगावं कुस्ती मैदान चार दहा दोन हजार चोवीस शुक्रवारच्या दिवशी होणार आणि या कुस्ती मैदानमध्ये सुनील पैलवान उडाणे आणि बबलू पैलवानची माग जेव्हा कुस्ती झाली तेव्हा एक तुफानी कुस्ती बघायला भेटली होती आणि ती कुस्ती आपल्याला एन मध्ये पुन्हा बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर बबलू पैलवान लवकरच कुस्ती मैदानमध्ये उतरणार आणि सुनील पैलवानच्या तुफानी कुस्ती आपल्याला रेग्युलर बघायला भेटतच राहणार मित्रांनो. पण आपल्या गावाकडचे काही तुफानी पैलवान आहे, त्यामुळे त्यांचा फोटो आपण आपल्या होम पेजवरती लावत असतो आणि ते स्टार पैलवान आहे, त्यांचं नाव आहे, त्यामुळे त्यांच्या कुस्ती पण कुस्त्या लागत असतात मित्रांनो. सडगावं कुस्ती मैदानचा अपडेटसाठी आपण खास व्हिडिओ बनवला मित्रांनो. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सडगावं कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.